राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनामध्ये सिद्धेश्वर कन्या प्रशालेतील अमृता कलबुर्गे हिनं प्रथम क्रमांक पटकावला आहे.
ब्रह्मदेवदादा माने पॉलिटेक्निकल कॉलेज बेलाटी येथे गुरुवार दिनांक चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजी राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रदर्शनात कर्नाटक राज्यातील गुलबर्गा, विजापूर यासह लातूर, उस्मानाबाद आणि सोलापूर जिल्ह्यातील विविध शाळातून बाराशे विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. विविध विषयावरील उदाहरणार्थ anti suicide fan, solar battery charging, mini generator, Atmanirbhar Bharat, Chandrayaan, Vikram lander असे एकूण चारशे प्रकल्पांचं सादरीकरण यात करण्यात आलं होतं. या भव्य राज्यस्तरीय प्रकल्प सादरीकरण स्पर्धेत सिद्धेश्वर कन्या प्रशालेच्या कुमारी अमृता बसवराज कलबुर्गी इयत्ता दहावी हिने सादर केलेल्या बहुउपयोगी मॉडर्न अम्ब्रेला या प्रकल्पास प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मिळालं. तिचे मान्यवरांच्या हस्ते रोख बक्षीस आणि सन्मानचिन्ह आणि सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. या यशाबद्दल कुमारी अमृताचे व तिचे मार्गदर्शक शिक्षक डी डी पाटील व सर्व विज्ञान शिक्षकांचे सिद्धेश्वर देवस्थान शिक्षण समितीचे अध्यक्ष धर्मराज काडादी तसंच भीमाशंकर पटणे, मल्लिकार्जुन कळके, गुरुराज माळगे आणि मुख्याध्यापिका संगीता गोटे व पर्यवेक्षिका सुनीता वाले यांनी तिचं अभिनंदन केलं आहे.